माझ्याबरोबर आलेले सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी, तरुण मित्र आणि बालमित्र पण आले. एक तीन चार मुलं पण आहेत आमची आलेली. एवढ्या सगळ्या प्रवासातनं ती मुलं सुद्धा या ठिकाणी आले. मी पहिल्यांदा तुम्हा सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो की काल रात्री 12 वाजता आम्ही निघालो. आम्हाला वाटलं आम्ही लवकर पोहोचू, मग काळ काय आमच्या बरोबर असत नाही. आमच्या एका गाडीच्या दोन्ही टायरी मागच्या फुटल्या, बस झाल्या. मला वाटलं की ती गाडी इथंपर्यंत येते का नाही शंका वाटत होती, पण आमचा धाकटा चिरंजीव होता, त्यानं काहीतरी जोडण्या लावल्या आणि ती माणसं आत्ता या ठिकाणी मध्ये त्यांचा पुण्याचा नाश्ता गेला, परत वाशीमध्ये जेवणाचं होतं ते टळलं आणि डायरेक्ट आता इथं त्यांना जेवण मात्र मिळालं. म्हणून मी मनापासून तुमचं सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. मी गोकुळमधले जे तीन, एक आनंदराव पाटील चुयेकर साहेब, एक अरुण नरके साहेब आणि तिसरा मी आहे. कारण जिल्हा संघ जो स्थापन झाला आमचा, तो जिल्हा संघ स्थापनेमधल्या बॉडीमध्ये मी आहे. मी जवळजवळ सलग 43 वर्ष गोकुळचं, गोकुळ 10,000 लिटरचा जवळजवळ 13 लाख लिटरपर्यंतचा असेपर्यंतचा गोकुळ मी बघितला आहे. मी 43 वर्ष काम केलं आणि माझी नाळ त्या शेतकऱ्याबरोबर जुळलेली आहे. म्हणजे लहानातला लहान शेतकरी आणि 8-10 म्हशीचा गोठा तयार करणारा शेतकरी हे बघण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आज गोकुळचं जर एकूण उलाढाल बघितली, 193 काय 94 कोटी आता बोनस दिला दिवाळीचा. बोनस म्हणजे साहेब, आम्ही जे दूध पुरवठा केलं त्याच्या एकूण भागापोटी 93-96 कोटी रुपये आम्हाला या ठिकाणी मिळाले. एक आमची आद्यदायिनी आहे गोकुळ, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याची आद्यदायिनी आहे. आणि आम्ही अभिमानाने सांगतोय की आमच्या जिल्ह्यामध्ये आत्महत्या होत नाही.
त्याचं कारण नाही. आम्ही आणि अभिमानानं सांगतोय, आमची मुलं ज्या वेळेला आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला बघत होतो, एक 5-50 गावामध्ये एखादा मुलगा कुठे फॉरेनला गेलेला असायचा आणि आता जर गेला तर प्रत्येक गावातले एक 10-12 पोरं शिक्षणासाठी म्हणा, नोकरीसाठी म्हणा, याच्या मूळ जर पाठीमागं कोण असेल तर गोकुळ आहे. आईनं पैसे साठवायचे दुधाचे आणि एसटीनं पैसे पाठवून द्यायचे कोल्हापूरला आणि त्यानं शिक्षण पूर्ण करायचं. 1000 रुपये 500 रुपये महिना, 15 दिवसाला 10 दिवसाच्या पेमेंट नंतर दूध पाठवून द्यायचं. आणि असा मोठा आज त्याचं स्वरूप म्हणजे खूप मोठं गगनाला भिडल असं मोठं स्वरूप त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. मी आणि बाबासाहेब पाटील आम्ही दोघं जिल्हा परिषदमध्ये एकत्र होतो. 5 वर्ष खूप चांगलं काम आम्ही केले तिथं. त्याच्यानंतर मी पंचायत समितीलाही 5 वर्ष काम केलंय. शेतकरी सहकारी संघाचा मी व्हाईस चेअरमन म्हणून मी 5 वर्ष काम केलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं माझ्या आयुष्यातलं जर चांगलं मोठं मी काम केलं असेल तर एक 80 मुलांना मी स्वतः दत्तक घेतलंय आणि त्यांच्या पायावर आणि त्यांना विशेष करून म्हणजे त्यातले 70 ते 80% मुलं त्यांना नोकऱ्या सुद्धा लावल्या आणि त्यांना उभा करायचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. हे सगळं करत असताना आम्ही राजकारणात तर 100% होतोच. माझ्या वडिलांच्या पासूनची परंपरा आहे, म्हणजे बिद्री सहकारी साखर कारखाना असू दे किंवा मुरगुड नगरपालिकेचे 35-36 वर्ष नगराध्यक्ष, हे सगळं घडत असताना राजकारणातला आमचे वडील मात्र मर्यादित कारखाना, शेतकरी संघ असा ते सहकार क्षेत्र सोडून मीच घरातला एक मुलगा असा होतो की हे सगळं सोडून आम्ही बाहेर आलो. आणि योगायोग असा, तटकरे साहेब, एका माझा खारीचा वाटा आहे मुश्रीफ साहेबांच्या त्या पहिल्या निवडणुकीच्या ह्याच्यातला निवडून आणण्यामधला खारीचा वाटा आहे, पण तो अगदी मोजम जसा मनावर बसना तिथूनच खरी सुरुवात, खरी मुश्रीफ साहेबांच्या राजकारणाला खरी सुरुवात जर बघाल तर तिथून सुरुवात झालेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यावेळेला मी ओळखलो होतो हा माणूस काय थांबणारा नाही आहे, हा थांबणारा माणूस नाही आहे. आपण ह्याच्यावर जर कुठं आघात केला तर ही अडचण येईल. आणि त्याच्यानंतरच्या दोन निवडणुका आहेत, त्याच्यात आणि एक खारीचा वाटा माझा आहे, परत आणि एक सगळी एक होऊन 5,000 मतांनी त्यावेळेला मुश्रीफ साहेब निवडून आले. अत्यंत म्हणजे वाटत होतं परिस्थिती, पण चित्र आतनं वेगळं होतं. ही वस्तुस्थिती आहे. मी मुश्रीफ साहेबांना बोललो, पण घरात आठवते का बघा मुश्रीफ साहेब, तुम्ही जे आपण 25,000 आणि 50,000चं लीड धरून चाललोय, परिस्थिती तशी नाही आहे. तुम्ही 5,000 मताच्या निवडून येणार नाही, कारण तशी परिस्थिती त्यावेळेची होती आणि तसंच एकदम त्यावेळेला घडलं. पण नंतर काय घडलं आणि थोडंसं आम्ही बाजूला गेलो, पण मुश्रीफ साहेबांच्या मुळे नव्हे. आमचं काय अंतर्गत ज्या काय अंतर्गत म्हणजे कुठल्या पैशा बिशाचं नव्हतं, नाहीतर अंतर्गत म्हटल्यावर आणि काहीतरी दुसरं एक अंतर्गत काही बाबी होत्या, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणार नाही आहे आणि मी त्याच्यावर बोलणारही नाही. पण आज योग आला, असा चांगला योग आला, एक सुंदर चांगला योग या ठिकाणी आलेला आहे. आणि आम्ही करून दाखवणारी माणसं आहे, आम्ही काही घरात बसणारी, गप्प घरात बसून काही करणारी माणसं नाही. आज सुंदर योग आलेला. मी राजेखानला सुद्धा आणि मी स्वतःला सुद्धा, आणि इथं असणाऱ्या मुरगुडमध्ये आता येणारी पहिली निवडणूक कुठली आहे? नगरपालिकेची आहे. आम्हाला जिंकायची आहे, कुठल्याही परिस्थितीत आपल्याला जिंकायची आहे. आपण जर तू मीपणा करत जर बसलो, माझं काय तुझं आणि तुझं काय माझं, इलेक्टिव्ह मेरिट ठेवून मुश्रीफ साहेब तुम्ही जर भेटो वापरला तिथं, तर ही निवडणूक तुम्हाला आम्ही जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही. आठवतंय का बघा, मला आत्ताच्या मागच्या निवडणुकीला सगळी एक होती. मी मुश्रीफ साहेबांना शब्द दिला, मुश्रीफ साहेब माझ्यावर सोपवून द्या, या सीटा निवडायच्या ठरवूया आपण. आणि 15 सीटा निवडून आम्ही आणल्या. 15 सीटा आपल्या एका ताकदीनं, एक दिलानं, एक मनानं त्यावेळेला निवडून आणल्या, लक्षात घ्या. पण आमच्या चुकीमुळं, आमच्या घाणपणामुळं ती नगरपालिका पुन्हा गेली आमच्या हातात. म्हणजे 50 वर्षे टिकून ठेवलेली नगरपालिका हातातनं गेली काही चुकीच्या ह्याच्यामुळं. आणि म्हणून आता चंग बांधूया, नगरपालिका पाया आपल्या पंचकृषीतल्या 40 ते 50 गावामधला जर पाया कुठला असेल तर आपल्या नगरपालिकेचा पाया आहे. आणि हा पाया जर आपण भक्कम केला तर निश्चितपणानं पुढच्या निवडणुकीला आम्ही सांगणार आहे की मुश्रीफ साहेब तुम्ही काही इकडे येऊ नका.
म्हणजे कशासाठी? प्रचारासाठी येऊ नका, कारण एवढी तुमची कामं झालेली तरी या माध्यम नगरपालिकेच्या माध्यमातून निश्चितपणानं तुम्हाला मतदानाचं भरभक्कम साथ त्या गावामधनं कशी मिळवून देता येतील अशासाठीचे आपण या ठिकाणी प्रयत्न करूया. आणि साहेब, आम्हाला पक्षामध्ये आपण प्रवेश दिला त्याबद्दल अतिशय मनापासून तुमचा आम्ही आभारी आहोत. निश्चितच पक्षाला कुठलेही आमच्याबद्दल कमीपणा येईल किंवा आमच्याबद्दल कुठं तुम्हाला गालबोट लागल असं कृत्य 100% आम्ही करणार नाही अशी अपेक्षा तुम्हाला मी निश्चितपणाने देतो. आणि आपण जो आदेश द्याल तो आदेश तंतोतंत या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा मी बोलतोय, हे सुद्धा त्याला लागू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कुठं कमी पडणार नाही असे मी अभिवचन आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा आभार व्यक्त करून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.